दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
solapurmahanagarpalika बचुटे सवाळकर उद्यानातील ओपन जिम व्यायाम साहित्याची मोडतोड झाली असून हिरवळीचीही दुरावस्था झाली आहे. सोलापूर स्मार्ट सिटी लक्ष्मीपेठ दमाणी नगर शहरातील मध्यभागातील हे उद्यान आहे. येथील लोकसंख्या दाट आहे. येथील ओपन जिम व्यायाम साहित्याची मोडतोड तर झालीच आहे, तर उद्यान भागामध्ये हिरवळीची तुटक तुटक दुरावस्था झाली आहे. व्यायामाला वॉकिंगला येणारा महिला वर्ग, पुरुष वर्ग, युवक वर्ग यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं नागरिकांची गैरसोय होत आहे. नागरिकांमध्ये याबाबत नाराजी असून संताप व्यक्त केला जातोय. या भागामध्ये एवढंच एक उद्यान असून लोकसंख्या भरपूर असल्यामुळे अनेक शासकीय, निमशासकीय अधिकारी वर्ग, डॉक्टर, उद्योजक, व्यापारी, मध्यमवर्गीय, युवक, युवती या उद्यानात व्यायामासाठी, वॉकिंगसाठी येत असतात. तसंच या उद्यानामध्ये ओपन जिम साहित्य भरपूर प्रमाणात आहे, मात्र त्याची दुरावस्था झालेली दिसून येते. तसंच या भागामध्ये कुत्र्यांचाही बंदोबस्त करण्याची गरज आहे. मोकाट कुत्र्यांमुळे वॉकिंग करणाऱ्या नागरिकांना आणि विशेषतः महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी प्रशासनानं या समस्यांकडे लक्ष देऊन लवकरात लवकर याचं निराकरण करण्याची मागणी दमाणी नगर येथील गोल्डन वॉकिंग ग्रुपचे सदस्य गुरुदत्त प्रभू वसंतराव चव्हाण यांनी the news प्लसशी बोलताना केली. तसंच या समस्या लवकरात लवकर सोडवाव्यात आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या अशा अनेक सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात अशी मागणी देखील आदर्श मराठी प्रशाला सोलापूरचे प्राचार्य तसंच दमाणी नगरातील गोल्डन वॉकिंग ग्रुपचे सदस्य नागेश मेंथे यांनी केली आहे.
परिसरातील हबप सरवाळकर बचुटे उद्यान हे सोलापूर स्मार्ट सिटीमधलं एक अतिशय सुंदर असं गार्डन सुरुवातीला होतं. त्याचबरोबर या गार्डनमध्ये ओपन जिमच्या अनेक साहित्य या ठिकाणी आपले सोलापूरचे लोकप्रिय आमदार साहेब, संपर्कमंत्री असलेले विजयकुमार देशमुख मालकांच्या लोकप्रतिनिधी निधीतून हा ओपन जिम बसवलेला होता. परंतु ओपन जिम ज्या वेळेला महापालिकेच्या कक्षेत आला तेव्हापासून याच्याकडं महापालिकेचं लक्ष नाही आहे. त्यामुळं <clears throat> open जिमचे जे साहित्य आहेत ते निखळून पडलेले आहेत, काही खराब झालेले आहेत, काही त्याचं दुर दुरावस्था निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गार्डनमध्ये खूप मोठं विहीर आहे. ते विहिरीचं पाणी आहे, परंतु या गार्डनला द्यायला पाणी उपलब्ध नाही आहे. सोलापूर सिटीमधनं पाण्याचं जर पाच दिवसाला पाणी येतं आहे, परंतु हे गार्डन अतिशय हर हिरवळ आणि अतिशय सुंदर असं गार्डन पाणी विना आणि याचं देखभाल व्यवस्थित न केल्यामुळं महापालिका सतर्क नाही आहे. यासाठी या ठिकाणचं सर्व गोष्टी अतिशय चांगल्या अवस्थेत असलेल्या दुरावस्थेमध्ये चाललेलं आहे. तर महापालिकेनं व या ठिकाणी लक्ष देऊन या गार्डनची जी अवस्था झालेली आहे ती दुरवस्था होऊ नये आणि सोलापुरातलं एक सुंदर असं गार्डन आणि स्मार्ट सिटीला शोभणारं असं हा गार्डन आहे आणि या ठिकाणी दररोज योग साधना होतं आणि या योग साधनामध्ये या ठिकाणी महिला वर्गांचं संख्या खूप असते.
बचुटे सावळकर गार्डन गार्डन आहे.
उद्यान.
त्या गार्डनमध्ये बरीचशी दुरावस्था झालेली आहे. सामान, बाकडे, पुन्हा खेळणे, व्यायामाचे साहित्य नादुरुस्त झालेलं आहे. पाण्याचे, हराळीची दुरावस्था झालेली आहे. पुन्हा र फिर रस्ता फिरायचे ती फरशाही निघालेले आहे.
ट्रॅकिंग
वॉकिंग वॉकिंगचा ट्रॅक खराब झालेला आहे, तरी ते दुरुस्त कर करावा.
या उद्यानामध्ये वॉकिंग ट्रॅक आणि हिरवळीचं अस्तित्व नष्ट झालेलं आहे आणि जिमचं साहित्य जे आहे, काही तोडमोड म्हणा, काही नि वस्तूचे सा सामान निघालेले आहे. तरी इकडं सगळं व्यवस्थित करण्यासाठी प्रयत्न करावे.
सोलापुरात एक नंबर गार्डन असून थोडा ह्याच्यावर दुर्लक्ष होत आहे, त्याच्या लक्ष देऊन पूर्णपणे काम करून घेणे ही जरुरीचे आहे.
एक पानी बगीचा अच्छा है पर पानी नहीं है. पानी है पर पानी देने वाला नहीं है कोई इधर. इधर वॉचमैन नहीं, साफ सफाई नहीं, कोई ध्यान देते नहीं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.